बुन्नो कुमिताते म्हणजे आपले Star Questions. बुन म्हणजे सेंटेन्स आणि कुमिताते म्हणजे रचना, वाक्य रचना. एन फोरच्या बुम्पो म्हणजे ग्रामरच्या पेपरमध्ये बुन्नो कुमिताते म्हणजेच Star Questions हे बऱ्याच मुलांना कठीण जातात सोडवायला. आजपासून आपण त्याचा सराव सुरू करूया. स्टार क्वेश्चन्समध्ये काय करायचं असतं, आपल्याला वाक्याची सुरुवात आणि शेवट दिलेला असतो, मधले चार शब्द भरायचे असतात आणि त्यासाठी खाली एक दोन तीन चार असे चार शब्द पर्याय म्हणून दिलेले असतात. चारही शब्द वापरून वाक्य अर्थपूर्ण करायचं असतं आणि त्यात स्टारच्या जागी जो शब्द येईल ते आपलं उत्तर असतं. आपलं पहिलं वाक्य आहे बांगोहान आबिमास आणि दिलेले चार पर्याय आहेत शावा, नो, ओ आणि मायेनी. बांगोहान म्हणजे डिनर, आबिमास म्हणजे अंगावर घेणं, मग ते ऊन असेल, पाऊस असेल, पाणी असेल किंवा दिलेल्या पर्यायांपैकी शावा असेल. म्हणजे आबिमासच्या जोडीला येणार आहे शावा. फ्रेज काय आहे? शावाओ आबिरू, शॉवर घेणे. मग शावाओ आबिमास कधी घ्यायचा शॉवर? मायेनी. मायेनी म्हणजे काय? च्या आधी. कशाच्या आधी? बांगोहानो मायेनी शावाओ आबिमास, रात्रीच्या जेवणाच्या आधी अंघोळ करते. स्टारच्या जागी कोणता शब्द येतोय? मायेनी. म्हणजे आपलं उत्तर आहे चार. दुसरं वाक्य फुजीसांगा शित्तेइमास का आणि पर्याय आहेत का, दोको, नी आणि आरू. फुजीसान म्हणजे फुजी नावाचा पर्वत. शित्तेइमास का, शिरू म्हणजे माहीत असणे, शित्तेइमास का म्हणजे माहीत आहे का. पर्यायांचे अर्थ काय? का हे आहे प्रश्नार्थक अव्यय, दोको म्हणजे कुठे, नी हे आहे स्थानदर्शक अव्यय, लोकेशन इंडिकेटर आणि आरू म्हणजे असणे. मग प्रश्नार्थक शब्द दोकोच्या बरोबर येणार आहे नी. दोको नी कुठे, कुठे आहे? दोको नी आरू कुठे आहे आपण प्रश्न विचारलाय. दोको नी आरू का? फुजीसान गा दोको नी आरू का शित्तेइमास का? फुजीसान कुठे आहे माहीत आहे का? फुजी नावाचा पर्वत कुठे आहे माहीत आहे का?
स्टारच्या जागी येतोय शब्द का, म्हणजे आपलं उत्तर आहे एक. इथे जाता जाता एक गोष्ट सांगते. फुजीसान या शब्दामध्ये जो सान हा शब्द आहे तो आपला ऑनरफिक सान नाही आहे बरं का. म्हणजे तानाका सान, यामादा सान यासाठी जो सान वापरतो तो सान हा नाही आहे. तुम्ही समोर कांजी बघत असाल तर फुजीसानमधला यामाची जी कांजी आहे त्या यामाच्या कांजीचं सान हे आहे ओनयोमी. फुजी नावाचा पर्वत असा त्याचा अर्थ आहे. तिसरं वाक्य माईनिची ने आणि पर्याय आहेत हुत्ते, बाकारी, आमे आणि इमास. वाक्याचं उत्तर काढण्यापूर्वी आपण बाकारी या ग्रामर पॅटर्नबद्दल थोडंसं बोलूया. ह्या वाक्यात आलेलं बाकारी हे नाऊन बरोबर वापरलं जातं. नाऊन प्लस बाकारी. थोडीशी उदाहरणं बघूया. खारेवा गेम बाकारी शिते इमास. अमाई मोनो बाकारी ताबेरुतो फुतोरिमास. उसो बाकारी चुकू हितो गा किराई देस. या सगळ्या वाक्यामध्ये गेमू, अमाई मोनो, उसो ह्या नाऊनच्या बरोबर बाकारी हा शब्द आलाय. त्याचा अर्थ काय? खारेवा गेम बाकारी शिते इमास. चित्रामधला मुलगा गेम्स खेळतोय. तो मुलगा सारखे गेमच खेळत असतो. एखादी वाईट गोष्ट सतत करत राहणे हा त्या बाकारी या शब्दामध्ये अर्थ आहे. मग कारेवा गेम बाकारी शिते इमास, तो सारखा गेमच खेळत असतो. अमाई मोनो बाकारी ताबेरुतो हुतोरिमास. चित्रातली मुलगी जाडी झालेली आहे आणि तिच्या अवतीभोवती दिसत आहेत आपल्याला गोड पदार्थ. अमाई मोनो म्हणजे गोड पदार्थ. अमाई मोनो बाकारी ताबेरुतो हुतोरिमास. हुतोरू म्हणजे जाड होणे. फक्त गोडच पदार्थ खाल्ले तर जाड होतो. अमाई मोनो बाकारी ताबेरुतो हुतोरिमास. उसो बाकारी चुकू हितो गा खिराई देस. खिराई देस, I don't like, मला आवडत नाही. कोण आवडत नाही? उसो चुकू हितो. उसो म्हणजे खोटं. खोटं बोलणारी माणसं म्हणजे उसो चुकू हितो.
उसो बाकारी चुकू हितो, सारखं खोटंच बोलणारी माणसं खिराई देस, मला आवडत नाहीत. म्हणजे बाकारी हा शब्दप्रयोग नामाबरोबर केला जातो आणि एखादी नको असलेली किंवा वाईट परिणाम होणार असलेली गोष्ट जर सतत क केली जात असेल तरच बाकारी हा शब्द वापरला जातो. मग आता उत्तराकडे वळूया. मायनिची ने पर्याय हुत्ते, पाऊस पडण्यासाठी वापरतात हुरू, आमेगा हुरू. बाकारी आत्ताच आपण शिकलो, आमे म्हणजे पाऊस आणि इमास हे आहे इरूचं मास फॉर्म. मग इमास बरोबर काय येणार आहे? हुत्ते इमास, पडत आहे. काय पडत आहे? आमे. आणि आत्ताच आपण शिकलो या केसमध्ये बाकारी हे इथे नाऊन बरोबर येणार आहे, त्यामुळे आमे बाकारी हुत्ते इमास ने. मायनिची आमे बाकारी हुत्ते इमास ने. रोज पाऊसच पडतोय नाही का? आपल्या स्टारच्या जागी शब्द आहे बाकारी, म्हणजे आपलं उत्तर आहे दोन. चौथं वाक्य, तानाकासान वा इमास आणि पर्याय आहेत बेंक्यो, शिते, ओसोकू आणि मादे. हे वाक्य सोपं आहे ना? इमासच्या आधी येणारे शिते, शिते इमास काहीतरी करतोय, काय करतोय? बेंक्यो. तानाकासान वा बेंक्यो शिते इमास. आणि मादे म्हणजे पर्यंत, कधीपर्यंत? ओसोकू मादे, उशिरापर्यंत. तानाकासान वा ओसोकू मादे बेंक्यो शिते इमास. तानाकासान उशिरापर्यंत अभ्यास करत आहे. स्टारच्या जागी आपला शब्द आहे मादे, म्हणजे आपलं उत्तर आहे चार. पाचवं वाक्य, ओंगाकू ओ नोमिमाशिता आणि पर्याय आहेत ओ, Nagara, किकी आणि कोही. ओंगाकू म्हणजे संगीत, म्युझिक. नोमिमाशिता प्यायलं. ओ हे आहे पार्टिकल ज्याने कर्म दर्शवलं जातं.
किकीमध्ये क्रियापद आहे किकू म्हणजे ऐकणे, कोही म्हणजे कॉफी. आणि आता आपण बोलूया नागारा या ग्रामर पॅटर्नबद्दल. नागारा हा शब्द कसा जोडायचा ते आधी बघूया. क्रियापदाचा मास फॉर्म तयार करून तो मास काढून टाकायचा, म्हणजे जो आपल्याला मास बेस मिळतो त्याच्या पुढे नागारा लावायचं. उदाहरणार्थ 音楽を聴きながら勉強をしています。聞きながら、聞く、聞きます、मास काढून टाकला,聞きながら。दुसरं वाक्य テレビを見ながらお菓子を食べています。見ながら、見る、見ます、मास काढून टाकला,見ながら。तिसरं वाक्य 歩きながらタバコを吸っています。歩く、歩きます、मास काढून टाकला, 歩きながら。आता ह्याचा उपयोग कसा करतात? दोन सायमल्टेनियस गोष्टी जेव्हा करत असतो, एक गोष्ट करता करता दुसरी गोष्ट करणं, त्यावेळेला नागारा हा पॅटर्न वापरायचा. पहिल्या वाक्यात जसं 音楽を聴きながら勉強をしています。音楽を聴く, music ऐकते ती मुलगी आणि एकीकडे अभ्यासही करते, म्हणजेच संगीत ऐकता ऐकता अभ्यास करत आहे. 音楽を聴きながら勉強をしています。दुसऱ्या वाक्यामध्ये ती मुलगी टी व्ही बघते आणि एकीकडे ओकाशी म्हणजे स्नॅक्स खात आहे, म्हणून テレビを見ながらお菓子を食べています。टी व्ही बघता बघता स्नॅक्स खात आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये 歩きながらタバコを吸っています。歩くम्हणजे चालणे, चालता चालता सिगरेट ओढत आहे. माणूस चालतोय आणि एकीकडे सिगरेट ओढतोय. 歩きながらタバコを吸っています。मग आपल्या वाक्यामध्ये नागारा हा शब्द कशाच्या जोडीने येणार आहे? किकी. किकी नागारा, ऐकता ऐकता. काय ऐकायचंय? 音楽。音楽を聴きながら飲みました。काय प्यायलं? कॉफी. コーヒーを飲みました。音楽を聴きながらコーヒーを飲みました。स्टारच्या जागी शब्द आला नागारा, म्हणून आपलं उत्तर आहे दोन.